राज्यातील गुन्हेगारीचं केंद्र म्हणून मागील काही दिवसांपासून बीड जिल्हा चर्चेत आहे, परंतु आता बीड जिल्ह्यातील तुरुंग सुद्धा सुरक्षित राहिलेला नाही असं दिसतंय. कारण सोमवारी सकाळी बीड जिल्हा कारागृहात आरोपींच्या दोन गटात जोरदार राडा झाल्याची बातमी समोर आली. अगोदर बाचाबाची आणि त्यानंतर थेट हाणामारीत त्याचं रूपांतर झालं. परळीतील सरपंच बापू आंधळे खून प्रकरणातील फरार आरोपी बबन गित्तेचा निकटवर्तीय मानला जाणारा आरोपी महादेव गीते आणि आरोपी अक्षय आठवले यांच्याकडून ही मारहाण करण्यात आल्याचं बोललं जातं. यावेळी जुन्या वादातून walmik karad आणि sudarshan ghule या आरोपींना देखील मारहाण झाल्याची बातमी पसरली आणि एकच खळबळ उडाली. त्या संदर्भात सुरेश धस यांनी देखील दावा केला असून अनेक गंभीर आरोप केले. परंतु वाल्मिक कराडला खरंच मारहाण झाली का? कारागृहात सकाळच्या वेळी नेमकं काय झालं? baban gitte यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून नेमका काय इशारा दिलाय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि sudarshan ghule सध्या बीड जिल्हा कारागृहात बंदिस्त आहेत. याच गुन्ह्यातील काही इतर आरोपी सुद्धा याच कारागृहात असल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडला कारागृहातील बराक 9 मध्ये ठेवण्यात आलेला आहे. परळीतील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी महादेव गीते याला बराक 5 मध्ये, तर बीड शहरातील मकोका अंतर्गत अटक केलेला आरोपी अक्षय आठवलेला बाजूच्या बराक नंबर 6 मध्ये ठेवण्यात आलं. बीड शहरातील कुख्यात आठवले गँगच्या 6 जणांवर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्या टोळीचा म्होरक्या सनी आठवले अजूनही फरार आहे. जुने वाद आणि राजकीय विरोधक असल्याने या गटांमध्ये मागील 8 दिवसांपासून किरकोळ स्वरूपाचे वाद होत असल्याचं सांगण्यात येते. सोमवारी सकाळी वेगवेगळ्या बराकीत ठेवलेल्या आरोपींना तुरुंगात मोकळं सोडलं होतं. दररोज सकाळी काही वेळासाठी तुरुंगातील बंदी उठवली जाते. अशातच नाश्ता झाल्यानंतर परळीतील दोन गट आमने सामने आल्याची बातमी माध्यमांमध्ये झळकली. त्यात सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली आणि त्यानंतर एकमेकांना मारहाण देखील झाली. बराच वेळ तुरुंगात हा राडा सुरू होता. त्यात walmik karad आणि sudarshan ghule यांनाही मारहाण झाल्याची चर्चा रंगली. दरम्यान या वादाची बातमी तुरुंगातील पोलीस प्रशासनाला समजताच त्यांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. या संपूर्ण प्रकरणाचा जेल प्रशासन तपास करत असून बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कारागृह प्रशासनाच्या वतीने गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान महादेव गित्तेसह चौघांना छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आले. सोबतच महादेव गित्तेने कारागारातील सीसीटीव्ही चेक करण्याची मागणी केली. त्यावरून खरी परिस्थिती समोर येईल, कारण वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच आम्हाला मारहाण करण्यात आल्याची माहिती त्याने दिली. मारहाण करून आम्हाला संभाजीनगरला पाठवलं जात आहे असंही तो म्हणाला. त्याची पत्नी मीरा गित्तेने देखील तुरुंगात जे घडलं ते वाईट घडलं असं म्हणत फक्त माझ्या पतीलाच दुसरीकडे का पाठवण्यात आलंय, अक्षय आठवले किंवा इतर आरोपींना का नाही असा सवाल त्याने उपस्थित केलाय. आरोपी अक्षय आठवलेच्या मदतीने महादेव गित्तेकडून sudarshan घुलेला मारहाण आणि वाल्मिक कराडच्या कानशिलात लगवल्याची चर्चा सध्या सुरू असताना सुरेश धस यांनी ही बातमी खरी असल्याचा दावा केलाय. त्यांनी सांगितलं की walmik karad विरुद्ध बबन गीते अशा परळीतल्या टोळी युद्धाचा हा परिणाम आहे.
walmik karad अगोदर म्हणायचा की याला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, तर गित्ते म्हणायचा की कराडला संपवल्याशिवाय मी दाढी काढणार नाही. बापू आंधळे खून प्रकरणात वाल्मिक कराडने आम्हाला विनाकारण गुंतवून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले असा बबन गीते आणि महादेव गीते यांचा दावा आहे. त्याच रागातून महादेव गीते यांनी आता तुरुंगात वाल्मिक कराड आणि sudarshan ghuleला मारहाण केल्याचं मला कळालं. वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगला नागपूर, अमरावती सारख्या कारागृहात हलवण्याची मागणी देखील सुरेश धस यांनी केली. दरम्यान जून 2024 मध्ये परळीतील बँक कॉलनी परिसरात अजित पवार गटाचे मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणात बबन गीते, महादेव गीते आणि इतरांची नावे वाल्मिक कराडने गोवली होती. त्या संदर्भात महादेव गीतेच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेतानाचा एक व्हिडिओ सुद्धा मागे व्हायरल झाला होता. आंधळे खून प्रकरणात दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रार दिल्या होत्या. वाल्मिक कराडचं देखील यात नाव होतं. मात्र नंतर परळी पोलिसांनी तपासात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचं नाव वगळलं होतं. बबन गीतेच्या टोळीतील इतर आरोपी अटक असून केवळ बबन गीते हाच मागील 9 महिन्यांपासून फरार आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष असून फरार असतानाही सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकरणावर आपल्या प्रतिक्रिया तो देत असतो, व्हिडिओ फोटो अपलोड करत असतो. मात्र तो पोलिसांना कसा सापडत नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. आता तुरुंगात झालेल्या राड्यानंतर त्याची एक फेसबुक पोस्ट चर्चेत आहे. त्याने फेसबुकवर आपला एक फोटो अपलोड केला असून त्यात त्याने अंदर मारना या मरना सब कुछ माफ है असं म्हटलंय. त्यामुळे बीडमध्ये टोळी युद्ध भडकण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. 3 आठवड्यांपूर्वी महादेव गीतेच्या वाढदिवसानिमित्त त्याने सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्यात हॅपी बर्थडे mahadev Gitte, तुम तिलक हो हमारे माथे का असा मजकूर लिहिला होता. आता हे अकाउंट स्वतः बबन गीते चालवतो का याबाबत मात्र अधिकृत माहिती समोर आलेली नाही. दरम्यान वाल्मिक कराड आणि sudarshan ghule यांच्यावर झालेल्या मारहाणीचं वृत्त तुरुंग प्रशासनाकडून फेटाळण्यात आलंय. बीड कारागृहाचे पोलीस महासंचालक जालिंदर सुपेकर यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की सकाळच्या वेळी 9 वाजण्याच्या सुमारास कैद्यांना फोन करण्यासाठी बराकमधून बाहेर काढण्यात आलं होतं. त्यावेळी परळीतील महादेव गीते आणि सोनवणे फड या टोळीत फोन करण्यावरून वाद झाला होता. नंतर या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. गीते आणि या टोळीत वाद जरी झाला असला तरी या घटनेशी वाल्मिक कराड आणि sudarshan ghuleचा काहीही संबंध नाहीये. इतर कैदी त्या ठिकाणी जमले होते, मात्र कराड घुले हे दोघेही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही किंवा कोणालाही इजा झालेली नाही. कारागृहातील कैद्यांना दूरध्वनीवरून कुटुंबीय आणि वकिलांशी बोलण्याची मुभा असली तरी त्यात प्राधान्यक्रम ठरवण्यावरून म्हणजेच अगोदर मी बोलणार की तू बोलणार यामुळे गीते आणि सोनवणे फड यांच्यात वाद झाल्याचं आता बोललं जातं. परंतु सुरेश धस हे त्यांनी केलेल्या दाव्यावरून अजूनही ठाम आहेत. त्यांनी तुरुंग प्रशासन आणि पोलीस प्रशासनावर देखील गंभीर आरोप केलेत. तुरुंगात वाल्मिक कराडला बाहेरून जेवणाची स्वतंत्र थाळी देण्यात येते, सोबतच त्याच्याकडे एक स्पेशल फोन असून तो थेट परळीशी कनेक्ट असल्याचं सुरेश धस म्हणाले. त्यामुळे या गोष्टीची देखील आता चर्चा रंगली आहे. दरम्यान बीड जिल्हा कारागृहात दोन गटात जो राडा रंगला होता त्यात वाल्मिक कराड आणि sudarshan ghuleला खरंच मारहाण झाली आहे का, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.